आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. कामोठेमधील एस नॅपकिन बुके अगदी कमी वेळात नावारूपाला पोचलेलं महाराष्ट्रातील असं हे नॅपकिन बुकेचं ब्रँड आणि याचे संस्थापक आहेत गोरखनाथ पोळ सर, तसेच त्यांची कन्या डायरेक्टर मानसी पोळ यांनी आणि त्याचबरोबर त्यांचं बॅकबोन म्हणजे सविता पोळ मॅडम आहेत, अ, सौभाग्यवती पोळ सरांच्या. तर यांनी हे जे एस नॅपकिन बुके नावाचं जे बुके आहे, म्हणजेच हे जे बुके आहे त्याचं विशेष काय आहे आणि हे सेलिब्रिटी असतील, राजकीय पुढारी असतील, मुख्यमंत्री असतील अगदी किंवा केंद्रीय वेगवेगळे मंत्री असतील यांच्यापर्यंत हे पोचलेलं आहे. नमस्कार सर, आज आपला अ, दुसरा वर्धापन दिन आहे एस नॅपकिन बुकेचा, काय सांगाल?
अ, प्रथम तुम्ही MAHASANGHARSH NEWSचे आभार मानले, त्यांनी आज हे कव्हरेज घेतलं. कस्टमर is God, ग्राहक हे देवता अ, मानून अग्रस्थानी ठेवून आम्ही हा बिझनेस चालू केला आणि अ, दुर्गेने चालू दुर्गेने चालू केलेला न नव अ, नवरात्र उत्सवामध्ये हा वेगळा प्रवास आहे असं म्हणाल. अ, ज्या दोन वर्षापूर्वी देवी अ, आले आपल्या अंगणात आणि त्याच दिवशी हा बिझनेस त्यांनी मानसीने चालू केला आणि खरं पाठबळ लाभलं कोणाला म्हणतात तर तिची आई सौभाग्यवती सविता गोरखनाथ पोळ, जी टे अ, टेलिफोन अटेंड करते आणि वेगवेगळ्या प्रकारे अ, क- ग्राहकांना कन्व्हिन्स करून जास्तीत जास्त त्यांचा हा प्रोडक्ट त्यांच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करते. सर्वात मी वैशिष्ट्य एस नॅपकिन बुकेचं हे सांगेल की सुरुवातीच्या काळामध्ये हा एस नॅपकिन बुके म्हणजे काय हे नेमकं लोकांना पटवण्यात आम्हाला पाच सहा महिने गेले, कारण लोकांची जी प्रॅक्टिस होती फ्लावर बुके शेअर करायचे, बड्डे असो, लग्न सोहळा असो, काय असो, फ्लावर बुके शेअर करायची एक वेगळी प्रथा होती आणि त्या प्रथेला कुठेतरी फाटा देत नॅपकिनपासून बनवले बनवलेले बुके किती उपयुक्त आहेत, नंतर ते किती कामी येतात हे ग्राहकांना पटलं आणि आज एस नॅपकिन बुके वेगळ्या उंचीवरती गेला असं मला वाटतं. गेल्या दोन वर्षाच्या प्रवासामध्ये कन्सिस्टंट ग्राहक साडेतीन लाखापेक्षा कन्सिस्टंट ग्राहक एस नॅपकिन बुकेबरोबर जोडले आहेत आणि चाळीसपेक्षा जास्त महिला ज्या एस नॅपकिन बु अ, सोबत जोडलेल्या आहेत, त्याबद्दल इथला जो वर्किंग स्टाफ आहे त्यांचा अशा प्रकारचा जवळजवळ फोर्टी थ्री प्लस स्टाफ आपल्या एस नॅपकिन बुकेसाठी काम करतो, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि मानसीनी त्या कुटुंबाला एक प्रकारे हातभार दिला असं मला वाटतं, त्यामुळे एक वेगळं मानसिक समाधान मला याच्यामध्ये मिळतं असं वाटतं.
म्हणजे कुठेतरी हे जे नॅपकिन बुके आहे ते वापरल्यानंतरही त्याचा उपयोग होतो, काहीतरी टॅगलाईन आहे आपली.
सर, आता आनंद मिळवा समारंभानंतर अशी आपली टॅगलाईन आहे, कारण न्यू जनरेशनच्या न्यू आयडियाज आपण बघता इकडे. अ, सर्वात पहिला जर प्रोडक्ट असायला पुढला सिंगल नॅपकिन बुके, रोज एक सिंगल रोज ज्यावेळेस आपण हातामध्ये येतो तर पर्याय त्या सगळ्यात पहिला हा आपण दिला, याला म्हणतो welcome bouquet. म्हणजे कुठल्याही पाहुण्यांचं welcome करायचं तर welcome बुकेने करा असं आम्ही म्हणतो. लो बजेटमध्ये पन्नास रुपयामध्ये हा welcome bouquet आम्ही ग्राहकांच्या बरोबर बोलतो. जवळपास फोर्टी टू व्हरायटी आपण बघताय, जवळपास फोर्टी टू व्हरायटीज आता आपण एस नॅपकिन बुके हाऊसमध्ये अ, बनवतो आणि त्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सर,
अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. मानसी, तू जे हे चालू केलं एस नॅपकिन बुके नावाने, हे जे प्रोडक्ट चालू केलं, अतिशय म्हणजे कोणी पहिल्यांदा पाहिलं तर ते भावणारं आहे कोणालाही. तर तुला कोणकोणते पुरस्कार मिळाले आणि कोणकोणत्या सेलिब्रिटीपर्यंत हे तू पोचवलं? राजकीय पक्षातील मंत्री असतील, मुख्यमंत्र्यांपर्यंतही गेलेलं आहे तुझं, काय सांगशील?
अ, सगळ्यात पहिलं तर मी आभार मानेन जे आज माझे एस नॅपकिन बुकेला हे दोन वर्ष झालेले आहे. आज त्याचा वर्धापन दिन आहे. अ, त्यानिमित्त सगळ्या जे कस्टमर आहेत, जे माझे अ, पूर्ण ग्राहक आहेत, त्यांचे सगळ्यात पहिले मी आभार मानेन. आणि जसं की आता गेले दोन वर्ष झाला हा खूप चांगला प्रवास होता आणि अ, त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी मला शिकवताही आल्या आणि शिकलेही मी. त्याच्यामध्ये मला खूप सारे अवॉर्ड भेटलेत. माझं वय वीस असल्यामुळे मी अ, बोलतात ना यंग एंटरप्रेनरशिपची पण मला खूप काही अ, नामांकित अवॉर्ड्स पण भेटलेले आहेत माझ्या स्वतःच्या कॉलेजमध्ये, म्हणजेच पिल्ले कॉलेजमध्ये. हे पण पनवेल येथे लोकेटेड आहे. तिथून पण मला एक एंटर इंटर्नशिप प्रोव्हाइड करणारी अशी चांगली महिला म्हणून मला पण एक त्यांनी अ, एक अवॉर्ड दिलेला आहे. ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि वेगवेगळे जे फर्म्स आहेत किंवा अ, महिला मंडळ आहेत, त्यांनीही मला खूप चांगल्या सुंदर प्रकारे असं मला अवॉर्ड पण दिलेले आहेत. त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते.
मानसीची मम्मी आहे आपल्यासोबत, सविता पोळ ताई आहेत. तर नेहमीच मानसीला प्रोत्साहित करत असतात या गोष्टीसाठी. काय सांगाल आज, काय शुभेच्छा द्याल तुमच्या ग्राहकांना?
मी सगळ्या सगळ्या ग्राहकांचे आभार मानते. एस नॅपकिन बुकेला तुम्ही चांगला सपोर्ट दिला, बरोबरून ह्या पुढे पण असाच द्या.
वा, छान. पाहुणे आलेले आहेत आज या नॅपकिन बुकेचा वर्धापन दिन सो सोहळा साजरा करण्यासाठी. असीदारा स्कूल आहे, कामोठ्यातील नामवंत स्कूल आहे, त्याचे चेअरमन आहेत. सर नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये स्वागत आहे. आज योगायोग आहे हा तुमच्यासाठी, काय सांगाल यस नॅपकिन बद्दल?
यस नॅपकिन बुक बुके ही जी संकल्पना आहे खरं म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण आहे. कारण आत्ताच चर्चा केल्याप्रमाणे की आज फ्लावरचे बुके लोक वापरायची आणि ते थोड्या वेळात ते फेकून द्यायची, ते त्यापेक्षा हे नॅपकिनचे जे काही प्रकार आहे आणि ह्या मुलीनं अतिशय कमी वयामध्ये आणि हा व्यवसाय सुरू केला आणि त्यांचे जे वडील आहेत त्यांनी त्यांनी त्या मुलीला हे प्रोत्साहन देऊन आज जवळजवळ त्रेचाळीस कुटुंबाला हे त्यांनी व्यवसाय दिला आहे आणि त्या त्रेचाळीस कुटुंबाचं काहीतरी त्यांच्या संसाराला हातभार या मुलीने या वयात लावली आहे, म्हणजे खरं त्याचं व्याख्यानायोग्य आहे. तर हे यांचे जे वडील गोरखनाथ हे यांचे आमचा फार जुना परिचय आहे आणि ते नेहमीच एक वेगळ्या प्रयत्नात असायचे, वेगळ्या व्यवसायामध्ये असायचे आणि त्या मुलीसाठी त्यांनी हा व्यवसाय जे सुरू करून दिला आहे हे व्याख्यानाजोगं आहे.
नवरात्र उत्सवानिमित्त हा जो MAHASANGHARSH NEWSचा हा जो उपक्रम आहे, कुठेतरी महिलांना प्रोत्साहित करणं आणि त्यांना समाजासमोर आणणं आणि त्यांचं जे योगदान आहे ते समाजापर्यंत पोहोचवणं. धन्यवाद आणि MAHASANGHARSH NEWSकडून एस नॅपकिन बुकेला खूप खूप शुभेच्छा.